नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार. मित्रांनो, उद्या आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात सूर्यदर्शन देखील होणार आहे. तसेच मित्रांनो, आज आपल्याला राज्याच्या बऱ्याचशा भागात हलका पाऊस तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळाले. तर उद्या म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी राज्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस तर काही भागात मात्र ढगाळ वातावरण आपल्याला उद्या पाहायला मिळेल, असा इशारा आपल्या महाराष्ट्राचे हवामान अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे. तर काही भागात मोठा पाऊस देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये उद्या पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्यातील इथेही आसपासच्या परिसरात उद्या भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र गोरेगाव, चिपळूण या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो, तर काही भागात ढगाळ वातावरण राहील. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, विटा, जत, अहिल्यानगर, सांगली या भागात उद्या ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यातील देखील आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल. या यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, चिखली, माजलगाव, लातूर, गेवराई, परळी, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही भागात सूर्यदर्शन देखील होणार आहे, तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. व मित्रांनो, हवामानात वेळोवेळी बदल होतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे हे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्या दुपारनंतर नाशिकच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच विदर्भात देखील आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, रामटेक, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, पुसद, वाशिम, भंडारा, चंद्रपूर सर्वत्र परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण उद्या पाहायला मिळेल. मात्र काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.